आज आपण बनवली आहे तोंडलीची मसालेदार झणझणीत अशी रस्सा भाजी. यापूर्वी पण आपण तोंडलीच्या भाजीची रेसिपी बघितली होती, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तोंडलीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही आणि बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते. तर आज आपण तोंडलीची रस्सा भाजी करणार आहोत. रेसिपी पूर्ण बघा. पूर्वी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे भाजी बनवण्यासाठी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. तोंडली छान धुवून घेतलेली आहे आणि कोरड्या कापडाने पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी मध्यम आकाराचे 2 कांदे घ्यायचे आहे आणि तोंडलीचे आपल्याला दोन्ही साईडची अशी टोकं कापून घ्यायची आहे आणि एका तोंडलीचे असे 4 काप किंवा त्याच्यापेक्षा तुम्हाला जसं पाहिजे असेल तसे तुम्ही चिरू शकता. आणि जर तोंडली लांब असेल तर मधून त्याला कट करायचं आहे. आता इथे आपल्या सगळ्या तोंडल्या छान चिरून झालेल्या आहेत. नंतर मग आपल्याला कांदा पण छान बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे तोंडली पण चिरून घेतलेली आहे आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजी करण्यासाठी एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे. मी इथे 2 पळी तेल टाकते आहे. तेलाचं प्रमाण कधीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जरासं हिंग घालायचं आहे. हिंग झालं की त्यामध्ये आपल्याला लगेच बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला मध्यम गॅसवरती छान सोनेरी होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा पण छान सोनेरी झालेला आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीचं हिरवं वाटण. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. हे माझ्याकडे घरात होतं, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही फक्त कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये कुठलेही खडे मसाले टाकायचे नाही आहेत. कांदा खोबऱ्याचं वाटण पण छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला धने जिरे पावडर 1 चमचा, चवीपुरतं साधं लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ, हे सगळे कोरडे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाल्याने भाजीला कलर पण छान येतो आणि चवीला पण छान लागते. आणि त्यामध्ये आता टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो, तो पण छान परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेल्या तोंडल्या. तोंडल्या पूर्ण टाकून झाल्या की सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे मिक्स करून झालेलं आहे. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण झाकायचं आहे.
4 ते 5 मिनिट आपल्याला हे मंद गॅसवरतीच होऊ द्यायचं आहे. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की तोंडल्या छान मसाल्यामध्येच होते आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. मी इथे आता थोडंसं गरम पाणी टाकून छान मिक्स करून घेते आहे आणि त्याच्यावरती झाकण झाकून परत 5 ते 7 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती तोंडली होऊ द्यायची आहे. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त ग्रेव्हीमध्येच तोंडल्या छान होते आहे, पण त्या तोंडल्या अजून शिजायच्या आहे. त्यासाठी आपल्याला परत याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढा भाजीला रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला कलर पण छान येतो आणि चव पण छान येते आणि तोंडल्या लवकर शिजतात. आता आपण इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण झाकू आणि तोंडली शिजेपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती ही भाजी होऊ द्यायची आहे. जरा वेळाने आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की रसा एकदम परफेक्ट झालेला आहे. आता ही भाजी आपण सगळी मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा काळा मसाला. तुमच्या घरात जो असेल तो टाकू शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण झाकू आणि गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. अशा प्रकारे आज आपण मसालेदार झणझणीत अशी तोंडलीची रस्सा भाजी केलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही केली नसेल तर नक्की करून बघा आणि जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.